ते आमचे धाकटे बंधू महेंद्रशेठ थोरवे, माझे RPIचे सर्व सहकारी, सर्व महायुतीचे सर्व सहकारी. वसंत भोईरच्या पोटामध्ये एक आणि ओठात एक नसतं. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. जे आहे ते तोंडावर. आपल्याला मागून सुरा मारता येत नाही. हा सोहळा आहे, सुवर्ण सोहळा आहे. खरं तर तुम्ही टाकायला नाही पाहिजे, पण कान टोचल्याशिवाय सोन्याची किंमत कळत नाही, हे मी माझ्या आवडून सांगायला पाहिजे. मी आज सत्काराला जे आलो, त्याचं खरं कारण म्हणजे माझ्या मुलीचे सासरे कोविडमध्ये दवाखाना मिळत नव्हता, लाखो रुपये जवळ होते तरी मिळत नव्हता. आपण एक फोन केला, एकच बेल वाजली, पहिल्या बेल आपण फोन केला, वसंतराव बोला, माझ्या असं जागा नाही पुण्यात. त्यांनी स्पेशल केस म्हणून पुण्यातल्या नामवंत हॉस्पिटलमध्ये माझ्या व्यायांना जिवंत ठेवलं, म्हणून मी आलोय. दुसरी खंत अशी माझी, ती बोलली पाहिजे, बोलल्याशिवाय कळत नाही आणि चावल्याशिवाय कळत नाही, रडल्याशिवाय आई कडेवर घेत नाही. हे सिद्धांत आहे. खरं आहे ते बोलणार. मी महेंद्र शेठचं सासरा माझा सुविधा असताना सुद्धा नातं बाजूला ठेवून पक्षाची भूमिका वटवणारा मी कार्यकर्ता. माझ्या घरात आजही संघर्ष होत होता, पण नाही, म्हातारी मेली चालेल, काळ स्वतःला काम नाही. जे आहे ते समोर पक्षाने दिलेला आदेश. आणि मला 45 सालापासून मित्रांनो हक्क मिळाला कार्यकर्त्यांनो, 45 सालापासून आजपर्यंत कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी दिग्गज वसंत भोईरनी कोणाचा एक रुपया घेतलाय? दत्ता पाटील, गौरव पाटील, रामजी ठाकूर, प्रत्येक दिग्गज, अलिबागचे मृदुल ठाकूर, मोठे मोठे लोक आहेत, पैसेवाले, समृद्ध आहेत, हजार कोटीचे मालक आहेत. मी फाटका आहे, पण मी एक रुपया राजकारणात कोणाला घेतलेला नाही. म्हणजे सांगा, घेतला का कधी? तुमचा घेतला कधी एक रुपया? मला एक गोष्ट वाईट असं वाटतं, तुमचा जिल्हा अध्यक्ष चालू आहे, हुशार आहे. जिल्हा अध्यक्ष काय करतो, जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ना, ते राजकारण आले तर ते काय करतात, रुपयाचा मला आनंद घ्यायला बघतात नाही. तालुका अध्यक्ष कॉन्ट्रॅक्टर, जिल्हा अध्यक्ष कॉन्ट्रॅक्टर, ते काय 10 जण लागतात ना, 8 जण काम करतात, 6 जण काम करतात. त्यांनी आमच्या तालुका अध्यक्षाला पटवला आणि म्हटलं, अमुक अमुक घ्या. तो तालुका अध्यक्षांना मॅडम काय झाला, मी पत्रकार काहीतरी वाढवून करा काम त्याला. तेव्हा मी आलो, फक्त तुमच्या लाल पैशाला वसंत भोईर शोभा नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्याबद्दल काय नाही, राजकीय विषय सोडून देऊ, आपण जायचंय, मी जास्त बोलणार नाही, परंतु जे खरं आहे ते बोललं पाहिजे. पण आमचे मनोज शेठ थोरवे, आमचं बंधू पाटलांचा चिरंजीव काय म्हणतात, पंकज पाटील आणि माझा लाडका माझ्या वार्डातला ती माणसं माझ्या संपर्कात 24 तास असतात, त्यामुळे मला काय वाटत नाही. आणि आमदाराला वेळ नसतो, जे काम सांगेल ते काम तो पोरगा करतो. त्यांनी पण मला दांडी मारली या वार्डामध्ये, का दादा मी आलोय का काय, फोन करा कमीत कमी. हे बघा, जगामध्ये सगळ्या गोष्टी होतात, मान सन्मान हा दिला गेला पाहिजे. आम्हाला आता काही कमवचं नाही, आमच्याकडे देवाने भरपूर दिलंय. आता बघा, लोकांची भूमिका अशी आहे, एक भाऊ शिवसेनेमध्ये जिल्हा अध्यक्ष, त्याचा मुख्यमंत्री, एक भाऊ राष्ट्रवादी त्याचा उपमुख्यमंत्री, एक मधला त्याचा पंतप्रधान. आमचा पाळणा हलला नाही अजून, तरी पण चालेल. माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावाची शांतता झाली पाहिजे, माझ्या गावाच्या तरुणाला काम भेटलं पाहिजे. बघा, लक्षात ठेवा, प्रत्येकाची संधी प्रत्येकाला येते. संधीचं सोनं करणारा माणूस आहे, पण तो आमदार चुकला की त्याला पण सोडणार नाही. त्यांना सांगितलं मागच्या वर्षी, पहिल्या वेळेला पडले त्याला बोलवतो, गिरा तो अच्छा हुआ, नहीं तो फिर ऐसा हेलो करता था. सेकंड टाइम आला, experience is the best teacher. माणसाला अनुभव आला पाहिजे. मी त्यांना विनंती करतो, आदेश समजू शकतो पण विनंती करतो, बाबांनो, लंगडे लुळे आम्ही आहोत, आम्ही वयस्कर माणसं आहोत, आम्हाला सांभाळून घ्या. ते घेतात, त्यांचा भाचा एवढा गोड आहे संकेत, कुठे दिसला मामा मामा तसं. त्या दोन माणसाच्यामुळं मी सगळा राग काढून जातो. आमदार चांगला, आमदार तोंडावर बोलतो मला. आणि प्रशासनावर पकड ठेवा. लोकसंख्या वाढली, इथे 5000 फार्म हाऊस आहेत. माझ्या तरुण भगिनी बसल्या, कोणी आले तुम्ही ते रॅकेट पकडलं. आता ती सगळी वर्गणी इथे आले, आता कर्जतला आले. बऱ्याच फार्म हाऊस होती, रात्री लेडीज बार चालतो. आमदारांना विनंती करतो, खासदारांना विनंती करतो, तुम्ही ते बघितलं पाहिजे. उद्या आपल्या पोरीचं जर काय झालं कमी जास्त, तुम्हाला मी एवढं विनंती आमदार साहेब, मला वेळ नाही बोलला. अरे तुम्ही दुसऱ्या गोष्ट सांगा ना, तुम्ही सगळ्यांनी भाषेत बांधलंय, मला आमदार व्हायचंय, तुला आमदार व्हायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय. तीन पक्ष दोघांचे एकत्र असताना 18,000 मतदान कमी झालं, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सर्व कार्यकर्त्यांना. जर तुम्ही अपक्षाच्या कामाचा अपेक्षा करता किंवा आमदारच्या कामाचा अपेक्षा करता, तर तुम्ही ते शोषण करायला तयार नाही. तुम्हाला काम किती केले, काय झाले, प्रकाश ते बघत नाही. पैसे पाहिजे, ते पैसे सर्व नाही. पत्रकार समोर बोलतो ही गोष्ट, जर 18,000 मतं कमी पडले असतील तर त्यांना तो त्याला खंत असली पाहिजे. ते तुम्ही शोधा, मग आपल्याला कमी का पडली, आपण कमी कुठे पडलो? दोन्ही गोरे गोमटे आहेत, ताकदवान आहेत, कुठे कमी पडले? खासदार आपला आहे, पंतप्रधान आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे, उपमुख्यमंत्री दोन आपले मुख्यमंत्री आहेत, आमदार गोरा गोमटा आहे, मग ते कमी कुठे पडली? तुझ आई तुझ पाशी पडून जागा चुकलाशी, काखेत कळसा गावाला ओळखा. तर बंधूंनो, पक्षाचं काम करणार. बीजेपी म्हणजे अभिनव शाळा आहे, बीजेपी म्हणजे अभिनव शाळा. त्यांनी सांगितलं उठ उठ, बस बस. त्यांच्या पुढे आम्हाला काही बोलता येत नाही. सरकारमध्ये आम्ही उजवे आहोत, पंतप्रधान.
आमचं आहे, त्यांचा आदर्श मला पाळला गेला पाहिजे. मराठी शाळेतले विद्यार्थी बाकीचे आहेत. जाड झालं तर पाणी टाकणार, पातळ झालं तर पीठ टाकणार. तसं बीजेपीत नाही. तो म्हणाला म्हणून मी म्हणालो, मी म्हणालो म्हणून तो म्हणाला. ही सिस्टम बीजेपीमध्ये आहे आणि त्या शाळेचा कार्यकर्ता त्यांचा आहे. अनेक वर्ष काम केलं पण मला बोलायची संधी, सत्य बोलण्याची जेव्हा मिळते मी बोलत असतो. आप्पासाहेब, तुमचे 12 आभार थोडे आहेत. अतिशय सज्जन, प्रामाणिक, मृदू असं खासदार आम्हाला लाभला, आम्हाला आनंद आहे. माझे छोटा भाऊ आमदार आहे, तो त्यांनी चांगलं काम केलं, पण त्यांनाही विनंती करतो, विनाश काळाने विपरीत बुद्धी, वेळ गेलेली नाही, अजूनही बदला, तुम्ही चांगले आहात. शेवटी तुमची टीम सर्कसमध्ये तुम्ही आहात चाबूकस्वार, तुमचा चाबूक जरी पडला नाही, बाकीची माकडं उलटी पालटी करतात. पण तुम्ही तुमचा चाबूक वापरा, चांगलं काम करा, नशिबात असेल ते होणार. पब्लिकच्या हातामध्ये सगळं आहे, कोणाला करायचं कोणाला नाही. दादागिरी चुकीची भाषा वापरून, आर्थिक बळ देऊन, ताकद देऊन काही होत नाही. हा तेवढ्यापुरता समाज आहे की सूज आहे फक्त. माझी विनंती आहे, काय चुकलं तर मला माफ करा, मी जे खरं आहे ते बोललो, माझ्या ओठात एक आणि पोटात एक राहत नाही. दुसरी गोष्ट मी डिक्लेअर करतो, आज माझं ऑगस्टमध्ये 60 वय पूर्ण होते. मी आजपासून कुठल्याही व्यासपीठावर भाषण करणार नाही. आज डिक्लेअर करतो, कुठल्याही पक्षात नाही, आणि मरेपर्यंत बीजेपी सोडणार नाही. हे माझं पत्रकारांनी लिहून घ्या. यापुढे मी कुठल्याही व्यासपीठावर दिसणार नाही. तर बघा, साखर आणि मीठ, साखर जास्त वापरली तर डायबिटीज होतो आणि मीठ जास्त वापरलं तर खारट होतं. मीठ किती वापरायचं आणि साखर किती वापरायचं हे पुढाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. प्रत्येकाने नियम पाळा आणि प्रदूषण टाळा. प्रत्येकाने ती गोष्ट टाळली पाहिजे, वापरली पाहिजे. चांगले कपडे, दागिने, मोठी गाडी आणली, मतदार हा राजा आहे आणि त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो कार्यक्रम प्रभाव करतो. माझी सर्वांना विनंती आहे, माझी दोन गोष्टी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपणा सर्वांचे लाडके खासदार माननीय आप्पा बारणे साहेब, आमदार माननीय महेंद्रजी थोरवे, आमचे मार्गदर्शक वसंत.